आज रक्षा विसर्जनासाठी आटपाडीवरून आलो आहे. इथं आल्यानंतर परिस्थिती बघितली तर नदीला पाणी भरपूर असल्यामुळं इथं काहीच करता येत नाही. एवढं प्रॉब्लेम, एवढी अडचण आहे ना, इथं उभं राहणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे आणि पावसाच आहे.
गेल्या दोन दिवसापासून सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान सातारा जिल्ह्यातील जी धरणं आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती या पावसामुळे पाण्याची आवक वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती विसर्ग आहे तो सध्या सुरू करण्यात आला आहे. आपण सध्या आहोत सातारा शहरालगत असणाऱ्या बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या कैलास स्मशानभूमी परिसरामध्ये. आपण सध्या पाहू शकतो की या ठिकाणी कृष्णा वेण्णेच्या संगमातून जे पाणी येतं एकत्र झाल्यानंतर या दोन नद्या, या नद्यांचं पाणी सध्या आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात रुद्र रूप आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते. या कैलास स्मशानभूमीतील ज्या अग्निकुंड आहेत ते संपूर्ण पाण्यात बुडालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अग्निकुंडांच्या शेडापर्यंत जे पाणी आहे ते सध्या आपल्याला आलेलं पाहायला मिळतंय. कनेर धरणातून आणि धोम धरणातून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग केल्यामुळे कृष्णा आणि वेण्णा नदीला मोठ्या प्रमाणात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या ठिकाणी ज्या कृष्णा आणि वेण्णेच्या तीरावरती जे पूल आहेत छोटे मोठे पूल देखील पाण्याखाली गेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी काही नागरिक देखील आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. या ठिकाणी बोलण्यासाठी कासपूस करतायत लोक, परंतु त्या ठिकाणी जे लोक अंत्यविधीसाठी आले आहेत त्यांना अग्निकुंड प्राप्त होत नाहीये, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जी गैरसोय आहे ती या ठिकाणी या पावसामुळे झाली आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान सातारा सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने या पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे नदीकाठ जाण्यासाठी सतर्कतेचा इशारा दिला आहे. योग्य ती काळजी घेण्याचे आदेश आहेत ते या ठिकाणी सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहेत. सतर्क राहा असं देखील सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने जे आहे ते भावना व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळाले. ओमकार सोनाले, NavaRashtra, Satara.
आम्ही आटपाडीवरून आलोय, सांगली जिल्ह्यातून. मागच्या दोन दिवसापूर्वी आम्ही इथे येऊन अं, हे केलेला आहे. त्या रक्षा म्हणजे धन दिलेला कार्यक्रम झाला होता पाहुण्यांचा. आज रक्षा विसर्जनासाठी आटपाडीवरून आलो आहे. इथं आल्यानंतर परिस्थिती बघितली तर नदीला पाणी भरपूर असल्यामुळं इथं काहीच करता येत नाही. एवढं प्रॉब्लेम, एवढी अडचण आहे ना, इथं उभं राहणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे आणि पावसाच आहे. तरी शासनाने इकडे जरा लक्ष देऊन ते योग्य त्या पद्धतीने हे करावे, हीच आमची अपेक्षा आहे.